सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Bhusawal तालुक्यातील साकेगाव येथे अनैतिक प्रेमसंबंधातून प्रियकराने विवाहित महिलेची हत्या केल्याची घटना बुधवारी दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी साडे अकरा वाजेच्या सुमारास रात्री घडली. या घटनेमुळे साकेगाव हादरले आहे. सोनाली महेंद्र कोळी वय सव्वीस असे मृत महिलेचे नाव असून साकेगावातील भवानीनगर येथे ती राहत होती. संशयित आरोपी सागर रमेश कोळी याच्यासोबत सोनालीचे अनैतिक संबंध होते. मात्र गेल्या काही दिवसापासून सोनाली व तिचा प्रियकर सागर यांच्यात वारंवार भांडणे होत असत. मात्र बुधवारी पंचवीस सप्टेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास फिर्यादी विनोद सुभाष कुंभार यांच्या घरासमोर सागर रमेश कोळी हा सोनाली महेंद्र कोळी हीस मोठ्या आवाजात शिवीगाळ करून मारहाण करीत असल्याचे दिसले. भांडण सुरू असताना विनोद सुभाष कुंभार वय अठ्ठावीस राहणार साकेगाव भवानीनगर यांनी त्यांच्यातील भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र संशयित आरोपी याने विनोद कुंभार यास तू आमच्यामध्ये येऊ नकोस, नाही तर तुला मारून टाकील असा दम देत फिर्यादीच्या हातावर चाकूने वार केला. यात फिर्यादी विनोद सुभाष कुंभार यांच्या उजव्या बोटाला दुखापत झाली आहे. संशयित आरोपी सागर कोळी याने फिर्यादी विनोद कुंभार यांच्या समक्ष सोनाली हिच्या पाठीवर, पोटाच्या बाजूला, उजव्या हाताला असे शरीरात सात ठिकाणी चाकू भोसकून गंभीर जखमी केले. याबाबत विनोद कुंभार यांच्या फिर्यादीवरून भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात सागर कोळी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री जखमी सोनाली हीस गावातील आनंद ठाकरे यांनी ड्रामा केअर सेंटर भुसावळ ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण भोळे यांनी तपासून तिला मयत घोषित केले. गुरुवारी दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी डॉक्टर भोळे यांनी शवविच्छेदन करून सोनाली कोळीचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात सदर घटनेसंदर्भात माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Mahesh Gaikwad, A P I Khanderao, S I Balu Patil, police कर्मचारी संजय तायडे, वाल्मिक सोनवणे, जगदीश भोई आदींनी घटनास्थळी धाव घेत चौकशी केली असता संशयित आरोपी सागर कोळी यास ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास उपअधीक्षक कृष्ण पिंगळे, भुसावळ तालुका पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय खंडेराव करीत आहे. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.